चला आठवड टाळा दोघ चला स्मिथे बघा बरं स्मिथला जमते का आता गोल करायला ओके okay, हा 1 हे 1 वन प्लस वन वन प्लस 1 नाही वन वन 1 प्लस वन 2 1 1 1 Plus Plus 1 1 2 Atakan 1 Plus 1 2 Perat 1 Plus 1 2 Perat 1 2 1 1 Plus 1 2 Ok, salah, pulih cela rien hi good afternoon my name okay 1 plus plus 1 परत one plus one, परत one plus one, ओके पुढे वेदांत ऍक्शन लक्षात ठेवायची सगळ्यांनी नाही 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 प्लस नाही प्लस वन नाही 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 वन प्लस वन टू परत वन प्लस वन टू तू करा आता वन प्लस वन नाही वन प्लस वन टू वन प्लस वन टू ओके पुढे तन्मय प्रॅक्टिस करायची बरं का Okay, salah put a be now. Hi. Good afternoon. Good afternoon. Finally, name. I've been doing that this only. Achutam, we was it Ah, okay. ओके परत शब्बा चला पुढे वेदांत वाजे गुड आफ्टरनून नाही वन प्लस वन टू परत वन प्लस वन टू ओके चला पुढे हां चला अर्न पुढे घे परत ओके okay, चला पुढे चला सिद्ध Satu hmm. plus satu Salah. Puri. Priya. परत घेता ओके पुढे सक्षम परत एकदा परत एकदा ओके पुढे तेजस्विनी जागा द्याने तिला यायला One plus one, two. Okay. Mm -hmm. Salah, put Rudraksha. Good morning. Good afternoon. Good afternoon. Rudraksha, ओके का आता रुद्राक्षासाठी हां वन वन प्लस वन टू वन प्लस वन टू वन प्लस वन टू वन प्लस वन टू चला पुढे

चब्बा चला वेदांत वाजे झाला का ओके वेदांत चल तू झाला का झाला आयुष

ॲक्शन वन प्लस वन टू वन वन प्लस वन टू चला स्वरा झाली चल सरा गुड आफ्टरनून माय नेम इज suara aah 1 hmm. plus 1 2 1 plus 1 2 ok sama sebentar চলে আছু তাম গুড আফটারনুন 1 hmm. Plus 1 2 1 Plus 1 2 1 Plus 1 2 Pada kemudian V1 चला पुढे कोण राहिले आता कोण राहिले का सगळे झाले का सगळे झाले नक्की काय वाजवा आता आपण परत ॲक्शन करू हा वन प्लस वन टू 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 तू झाला का रे चाल मग गुड आफ्टरनून हां चाल घे खडू तू कस काय राहिला तू लक्ष नाही देत आहेत का सांगायचं ना, ना? मी राहिलो सर आता तुला दोन शिल्लक आहे का टू आहे का बघ बरं आता आहे का टू ओके छान काय होतं शिवांसाठी हा प्लस वन टू परत वन प्लस वन टू अजून कोणी राहिलं आहे का mm. नाही आठवून mm. बघा कोणी राहिला असेल पुन्हा एकदा ॲक्शन वन प्लस वन टू वन प्लस वन टू टाळा एक दोन yes. तीन एक दोन तीन एक दोन तीन शब्बास शब्बास शब्बास